घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ज्या गोष्टीची आपण वाट पाहणार आहोत ती गोष्ट घडलेली आहे. ज्या वेळेला जानकी आणि ऋषिकेश घरात आलेत त्याच वेळेला नानांनी उठून बसत सगळ्यात महत्त्वाचा खुलासा केलाय आणि ते म्हणजे हा जो काही हे केलेला आहे ढकलण्याचा प्रयत्न तो ऐश्वर्याने केलाय, ऐश्वर्याने ढकललंय आणि ते का ढकललंय याचा पण खुलासा जबरदस्त असणार आहे. आणि यानंतर मग मात्र आता रणदिव्यांच्या घराची सगळी सूत्र हदर. चिडलेल्या सुमित्राने जानकी ऋषिकेशला तर घरात घेतलंय, पण त्याचबरोबर ऐश्वर्याची हकलपट्टी केलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये फक्त हकलपट्टी नाही तर पोलिसांना नानांनी सगळं सगळं सांगितलंय, कशा प्रकारे साप सोडला, कशा प्रकारे ही सगळी कारस्थानं केलेली आहेत, हे सगळं ज्या वेळेला समोर आले त्यावेळेला खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ऐश्वर्या हादरले आणि ऐश्वर्या स्वतःचे सगळे गुन्हे कबूल बसल्या करून बसल्यामुळे आता तिच्याकडे कोणता पर्यायच नाही. पण या सगळ्यामध्ये आता घराबाहेर पडणाऱ्या ऐश्वर्याला जानकी अशाच पद्धतीने घराबाहेर पडू देत नाहीये, तर ऐश्वर्याला काय शिक्षा मिळते आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच नाही तर सारंगला सुद्धा शिक्षा मिळणार आहे. नाना नक्की काय खुलासा करणार, नाना काय शिक्षा देणार, सगळं या व्हिडिओमध्ये पहा. एका झटक्यात सारंग आता ऋषिकेश जानकीच्या पायाशी येणार आहे. आता आजीने इकडे ऐश्वर्याचं ऐकून या सगळ्यामध्ये त्या दोघांच्या डोक्यावरती माती टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण या सगळ्यामध्ये आता आजीचा आणि ऐश्वर्याचा दोघींचाही प्लॅन फसलाय. ज्या वेळेला जानकी घरात एंटर करते त्यावेळेला आता सगळं गाव रडत असतं. जानकीचा वनवास संपलेला असतो आणि ती परत रामराज्यामध्ये आलेली असते. सगळेच जण आता इकडे जानकीचं कौतुक करत असतात की इतक्या धीराने या पोरीने आपलं घर, आपलं कुटुंब सगळं सगळं वाचवलेलं आहे. असा विचार करत असताना इकडे ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर जानकीला थांब असं सांगते. त्याच वेळेला मग मात्र सुमित्रा म्हणते, बास, मला आता काही ऐकायचं नाहीये. सारंग विचार करतो, ऐश्वर्या आता तरी गप्प बसा, आता या सगळ्यामध्ये आपलं काही चालणार नाहीये. म्हणजे कितीही तुम्ही स्वतःला हे करण्याचा प्रयत्न केलात तरी या घरचे तुम्हाला आता ऐकणार नाहीत. पण ऐश्वर्या म्हणते, मला काहीतरी बोलायचं. तुम्ही या बाईला घरात घेताय ज्या बाईने या घरातल्या कर्त्या पुरुषाला जिन्यावरून ढकलून दिले आणि आता ह्या सगळ्यामध्ये तुम्ही अशा बाईचं स्वागत करताय, जोपर्यंत हिचा गुन्हा सिद्ध होत म्हणजे ही निर्दोष आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत हिला घरात घेण्याचं काहीच कारण उरत नाही आहे, हिला घरात घेण्याला नाही आहे पाहिजे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, बाद झालं ऐश्वर्या, आता काहीही झालं तरी मला कोणत्याही पुराव्याची, कोणत्याही सबूतची गरज नाही आहे जानकीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी. जानकीच्या डोळ्यामधला विश्वास जो मी आधीच पाहायला हवा होता तोच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि इथेच ऋषिकेशचं मन जिंकलं जातं, कारण सुमित्राने ज्या प्रकारे आता जानकीला बाहेर काढलेलं असतं त्यानंतर हे वाक्य बोलून ज्या वेळेला ती जानकीवरती विश्वास दाखवते ऋषिकेशचा राग पाघळतो आणि ऋषिकेश जानकीला म्हणतो, खरंच जिंकलंस तू, म्हणजे कोणत्याही पुराव्याशिवाय तुझ्यावरती विश्वास ठेवायला तू भाग पाडलंस. असं म्हणत फायनली दोघांचा गृहप्रवेश झालेला असतो. पण ऐश्वर्या तिचं टुमणं सोडायला काही तयार नसते. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता तिचं एकच एक टुमणं चालू ठेवते. ऐश्वर्या सांगायला लागते, या दोघांना तुम्ही घरात घेतलेत खरं, पण याच दोघांनी तुमच्या नवऱ्याला मारण्याचा जो प्रयत्न केलाय त्याचं काय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, बाद झाला ऐश्वर्या, मी तुला पुन्हा सांगते आहे, पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये तू आता मला काही बोलायला भाग पाडू नको. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही माफ केलं असेल तरी सारंग आणि मी माफ करणार नाही आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, खबरदार, यापुढे एकही शब्द बोलायचा नाही आहे. ऋषिकेश पेटून उठलेला असतो. ज्या घरामध्ये तू उभी आहेस ना ते घर माझं आहे आणि माझ्या बायकोचं आहे, त्यामुळे आत्तापर्यंत तुझे खूप काही कारस्थानं ऐकून घेतली, त्यावेळेला माझ्या हातात खरं तर काहीच नव्हतं, पण आता आता तुझी कोणत्याही प्रकारची कारस्थानं मी ऐकून घेणार नाही आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता मी सोडणार नाही आहे. यावरती ऐश्वर्याला आता इकडे सुमित्रा म्हणते, बास कर ना, घरामध्ये आता जे काही चाललंय ते बाद झालं ना, मला कोणत्याही बाबतीत आता तुला हे वागून द्यायचंच नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जानकीने सिद्ध केलंय हे घर तिला माहीत नसताना सुद्धा ती वाचवण्यासाठी जे काही प्रयत्न करत होती ना त्या प्रयत्नांना आज यश आलंय आणि त्यामुळे त्यामुळे जानकीच्या विरोधातला एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. पण ऐश्वर्या पेटून उठते आणि ती म्हणते, जरी हे घर पार्वती आईंचं असलं, ती आता सुमित्राचे कान भरण्याचा प्रयत्न करते. बघितलं ना पार्वती आईंनी काय केलं, त्यांनी त्यांच्या मुलालाच त्यांचा हक्क दिला आणि एक तुम्ही आहात जे आपल्या मुलांना सावत्र आणि त्या दुसपरक्या मुलांना सख्ख मानण्याचा हे करताय. सुमित्रा म्हणते, तू पुन्हा सख्ख सावत्र सख्ख सावत्र हा जर का हे करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना झटक्यात उठतात. नुसते नाना उठतच नाहीत, फाटकन एक ऐश्वर्याच्या थोबाडीत देतात. आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही उठलात, तुम्ही उठलात असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश ताबडतोब तिकडे येतो. नाना, नाना सावरा स्वतःला. नाना काय झालं, तुम्ही असे काय करत आहात, नाना सावरा स्वतःला असं म्हणत आता इकडे नानांना ऋषिकेश सावरण्यासाठी सांगत असतो. पण त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा म्हणते, सावर त्यांना सावर. नाना म्हणतात, मी ठीक आहे. खऱ्या अर्थाने आज मला उठण्यासाठी मजबूर झालेलो आहे मी, कारण इतक्या दिवसाचा वनवास सहन करून ज्या वेळेला माझी जानकी आणि माझा ऋषिकेश या घरात आलेत आणि तरीसुद्धा तरीसुद्धा ही अजूनही त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करते. नाही, आता मी ही गोष्ट सहनच करणार नाही आहे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मला बोलायलाच पाहिजे. त्यावेळेला सुद्धा मी गप्प बसलो, पण आता मी गप्प बसणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना पेटून उठतात. त्या दिवशी काय झालं ऐकायचं आहे तुम्हाला? ही आपल्या घरामध्ये फूट पाडत होती आणि ही घरात फूट पाडत असल्याची बातमी मला आता जानकीने येऊन सांगितली. हिनेच तर मुळात दागिने, सगळे दागिने हिनेच विकले आणि खोटे दागिने त्या ठिकाणी हिनेच आणून ठेवले. त्यानंतर या सगळ्यामध्ये जानकीला अडकवण्यासाठी, आपल्या घराची बदनामी करण्यासाठी हा सगळा डाव रचला आणि हा डाव मला कळला आणि मी हिला आणि सारंगला जाब विचारायला जाणार. त्याच वेळेला आता इकडे हिने डाव साधला आणि मी हिचं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणणार होतो, पण त्याच वेळेला हिने मला पाडलं. मी सुमित्रा तुला बोलवून हिचा आणि सयाजीरावांचा डाव सांगणार होतो, पण त्याच वेळेला आणि हिने मला ढकलून त्या ठिकाणी जानकीचं नाव घेऊन हिने आपल्या सगळ्यांना मूर्ख बनवलेलं आहे. आता हे सगळं जे चाललंय ना त्याच्यामध्ये ही वर्षानुवर्ष आपल्याच घरामध्ये फसवणुकीची कामं करते आहे. बस झालं, आता ह्या घरात या सयाजीरावाच्या मुलीला थारा नाही. हिची आत्ताच्या आत्ता नुसती हकलपट्टी नाही तर पोलिसांना बोलवा. पोलिसांना बोलवून ताबडतोब या प्रकरणामध्ये सोक्षमोक्ष लावा. मी साक्ष द्यायला तयार आहे. हिने मुद्दामच आपल्या घरात लग्न करून आली आणि इतकंच नाही, त्यानंतर माझ्या खोलीत साप सोडणं, कित्येक वेळेला माझ्या खोलीत येऊन मला मारण्याचा प्रयत्न करणं, कित्येक वेळेला मला धमकी देणं, हे सगळं सगळं तिने केलंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना पण मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची, तुम्ही या सगळ्यामध्ये जानकीचं नाव का घेतलं?
यावरती नाना सांगतात, तू हे विचारणार ही गोष्ट मला माहिती होती, मला सगळ्या गोष्टी माहिती होत्या, मी खूप मोठी चूक केली, पण हिने मला मी ज्या वेळेला अंथरुणावरती होतो तेव्हा ओवीला मारण्याची धमकी दिली होती आणि ओवीला मारून मी सगळ्याचा बदला घेईन हे सुद्धा हिने मला सांगितलं होतं आणि त्याचमुळे त्याचमुळे मला हे बोलणं भाग पडलं. मी या सगळ्यामध्ये कोणाही प्रकारे आता इकडे वाचू शकलो नाही माझ्या जानकीला आणि तुम्हाला हा वनवास भोगायला लागला. हे सगळं हिच्यामुळे. इकडे सुमित्रा चिडते आणि ऐश्वर्याच्या फाटकन एक थोबाडीत देते. इतकी सगळी कारस्थानं करत बसलीस आणि त्यानंतर काय काय केलं हिने तुम्हाला माहीत नसेल. स्पर्धेच्या ठिकाणी कित्येक अशा गोष्टी केल्या की ज्याच्यामुळे ऋषिकेश आणि जानकी यांना या सगळ्यामध्ये हिने आता बरोबर हरवण्याचा प्रयत्न केला. खोटारडीने पाच करोडचं कर्ज घेतलं आणि ह्या सारंगला ह्याच्यात अडकवले. यावर ऐश्वर्या सांगायला लागते, सारंगने कर्ज घेतलंय, कर्ज मी नाही घेतलंय, त्यामुळे काहीही झालं ना तरी या सगळ्यामध्ये मी तुम्हाला तुम्हालाच अडकवणार आणि सारंगला जेलमध्ये पाठवणार, सगळं काही करणार. आता मी सोडणार नाही आहे. हा डिफेक्टिव्ह पीस काहीही कामाचा नाही आहे. किती काही केलं तरी याची अक्कलच येत नाही ठिकाणावरती आणि त्यामुळे आता काहीही झालं तरी याला मी सोडणार नाही आहे. मी स्वतःच कंप्लेंट करेन की याने माझी फसवणूक केली म्हणून. असं म्हटल्यावर ती सारंग गडबड. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो काय बोलताय तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी बरोबर तेच बोलत आहे सारंग. मला तुमच्यासोबत राहण्यात कधीच इंटरेस्ट नव्हता. मला फक्त हे कुटुंब बर्बाद करायचं होतं आणि हे कुटुंब बर्बाद करून या सगळ्याचा बदला घ्यायचा होता. तुम्ही जे सगळ्यांनी आमच्या इकडे गावामध्ये राहून माझ्या डॅडांना बदनाम केलं होतं तेच मला फक्त बदला घ्यायचा होता. असं म्हणत ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता आपल्याच तोंडून खुलासा केल्यावरती नाना म्हणतात, बा तुम्ही माझ्यासोबत असं वागलात आणि मी तर समजत होतो की या सगळ्यामध्ये तुम्ही खरंच माझ्यावरती प्रेम करताय, या सगळ्यामध्ये म्हणून म्हणून मी तुमची साथ देत होतो. तुम्ही मला काय काय नाही करायला लावलं, घरामध्येच दागिने चोरी करायला लावलेत. असं म्हणत सारंग स्वतःच सगळं सांगायला लागतो. घरात दागिने चोरी केलेत, ऋषिकेश दादा जानकी वहिनीला हरवण्यासाठी काय काय केलं, हे सगळं मी तुमच्या प्रेमापोटी केलं आणि तुम्ही तुम्ही माझ्यासोबत अशा पद्धतीने. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो, कारण मी तुमच्यावरती कधीच प्रेम करत नव्हते. माझं प्रेम फक्त सौमित्रवरती होतं. मी सौमित्रवरती प्रेम करत होते आणि सौमित्रने मला धोका दिला. या सगळ्याचा मला बदला घ्यायचा होता आणि हाच बदला घेण्यासाठी मी हे सगळं सगळं करायचं ठरवलं आणि त्यासाठी तुझा फक्त मी वापर केला आहे. तुला वाटलंच कसं की मी तुझ्यावरती कधीतरी आयुष्यात प्रेम करेन म्हणून? तुझ्यावरती प्रेम करण्याची तुझी लायकीसुद्धा नाही आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या काय बोलत असते, काय वागत असते या गोष्टी तिच्या तिलासुद्धा समजत नसतात आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा चिडते. बाद झालं, इतकं सगळं होऊनसुद्धा तू आता आमच्यासोबत हे असं वागणार? माझ्या मुलाला पूर्णपणे आपल्या ह्याच्यात घेतलंस आणि त्याला हे सगळं करायला लावून आत्ता उलटं उलटं आम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतेस की तू सारंगसोबत फसवणूक करून आमच्या सगळ्यांचा हे करण्याचा प्रयत्न केलास. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, मला ह्या घरात राहायचंच नाही आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या खरंच? आणि ऐश्वर्याला आता घराबाहेर हकललं जातं. पण तोपर्यंत सारंगचे डोळे उघडतात. दादा वहिनी, मी कसा वागलो तुमच्यासोबत आणि तुमच्यासोबत हा असा प्रकार करूनसुद्धा तुम्ही माझ्यासोबत कसे वागलात? खरंच मला खूप वाईट वाटते की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला अशा पद्धतीने ट्रीट केलं. काय काय नाही केलं मी तुमच्यासोबत वाईट. तुम्हाला या सगळ्यामध्ये वाईट दाखवण्यासाठी जे करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केला. खरंच खरंच मला माफ करा, मी खूप चुकीचं वागलेलो आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश त्याच्यावरती रागवतो. त्यावरती तो सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये मी ना या ऐश्वर्याचं ऐकलं आणि मूर्खासारखा वागलो. खरंच खरंच तुम्ही मला माफ करा. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश त्याला माफ करायला काही तयार नसतो. जानकी सांगते, ऋषिकेश, सारंग भाऊजी आपले आहेत ना? यावरती सारंग म्हणतो, आता खऱ्या अर्थाने मी ऐश्वर्याच्या विरोधात जाणार, मीच ऐश्वर्याची साक्ष देणार आणि मीच ऐश्वर्याला आता पूर्णपणे उद्ध्वस्त जोपर्यंत करत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत आता सारंगच ऐश्वर्याच्या विरोधात पेटून उठलेला आहे आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये धडा शिकवण्यासाठी सारंगच आता छानपैकी सगळं करणार आहे. सारंग हे सगळं कसं करणार, काय करणार हे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.